उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा, लोकसभेतल्या आमच्या गटनेत्या, महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मोठे दादा, प्रदेशचे युवकांचे अध्यक्ष महबूबभाई शेख, माढ्याचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, शिवतेज बाबा मोहिते पाटील, रवींद्रजी पाटील, संजय बाबा कोकाटे, शिवाजीराव कांबळे, संजयजी घाटगे, सुवर्णाताई शिवपुरे, ऋतुजाताई सुर्वे, भारत नाना पाटील, बाळासाहेबजी पाटील, औदुंबरजी देशमुख, ॲडव्होकेट रत्नप्रभा जगताळे, दिगंबरजी फाळके, आपण सगळे उपस्थित, सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर सुरुवातीला तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो. ते आभार अशासाठी मानतो की लोकसभेमध्ये जी काय तुम्ही तुतारी वाजवली, माढ्याच्या तुतारीचा आवाज देशात घुमला आणि देशात घुमत असताना तुम्ही खासदार असा पाठवला का तेज तलवारे, म्हणजे उठसूट म्यानातून निघत नाही, पण निघाली का धार अशी आहे का माशी बसली तरी तुकडा पडतोय, अशी तेज तलवार तुम्ही माढ्यातून पाठवली. आणि भैया साहेबांना आपण जे मताधिक्य दिलं आणि त्याही पलीकडे आभार या गोष्टीसाठी, कारण लोकसभा निवडणुकीला जसं ताईंनी सांगितलं तसा खरोखर संभ्रम होता, पण सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की महाराष्ट्र कुठल्या बाजूने झुकणार, महाराष्ट्र हा खाली वाकून मुजरा करणार, महाराष्ट्र हा लाचारी पत्करणार, महाराष्ट्र हा गुडघे टेकणार की महाराष्ट्र छत्रपतींच्या इतिहासाला स्मरून ताठ मानेनं दिल्लीला डोळे दाखवणार. आपण ताठ मानेनं स्वाभिमानाचा पर्याय निवडलात, त्यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मनापासून कौतुक करतो. ताई म्हणाला तो खरोखर प्रश्न होता त्यावेळी, चिन्ह नव्हतं, पक्ष नव्हता, काय करायचं खरं तर कळत नव्हतं, काय करायचं हे कळत नव्हतं, तरी एक गोष्ट मात्र नक्की होती आणि ती गोष्ट होती लढायचं. कशासाठी लढायचं होतं? आजही आपण कशासाठी लढायचं म्हणतो आहोत? ज्यांनी काही भूमिका बदलल्या, ज्यांनी काही विचार बदलले, ज्यांनी काही नेते बदलले, मी त्याच्या पुढे जाऊन बोलत नाही.
पण हे जे काही बदलले ते बदलत असताना सर्वसामान्य जनतेला कळत होतं, 2-5 वर्षाचं पोरगं असतंय त्याला चॉकलेट दाखवून बाजूला नेतात, बरोबर? जरा मोठं पोरगं असतंय त्याला थोडं दमदाटी केली तर ते ऐकून जाते. पण सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडला होता, 20-20, 30-30, 35-35 वर्ष ज्या आदरणीय पवार साहेबांचं बोट धरून तुम्ही वाटचाल केलीत, रातोरात तुम्ही भूमिका बदललीत, कुठंतरी आग आहे तवा तर धुपतंय हे जनतेने ओळखलं होतं. आणि म्हणून जनतेच्या मनातल्या या असंतोषाला वाट करून देण्यासाठी लढणं गरजेचं होतं. आणि म्हणून ती लढाई जी लोकसभेच्या आधीपासून सुरू झाली, आज विधानसभा निवडणुकीला सुद्धा सुरू आहे. मला अनेक पत्रकार बांधवांनी विचारलं, शिवस्वराज्य यात्रा का? ही शिवस्वराज्य यात्रा कशासाठी? तर शिवस्वराज्य यात्रा ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे. 9 तारखेला शिवस्वराज्य यात्रा सुरू केली. या 9 तारखेचं विशेष वैशिष्ट्य होतं, 9 ऑगस्ट 1942 ला इंग्रजांच्या जुलमी सत्तेला हिंदुस्थाननं चले जाओ म्हटलं होतं. आणि त्याच पद्धतीनं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, बेरोजगारांच्या भविष्याशी खेळणाऱ्या महायुतीच्या सरकारला चले जाओ म्हणण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली. आपण महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 2-2.5 वर्षातली जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राच्या राजकारणाला असलेली सुसंस्कृतपणाची जी काही झाक होती, जी काही झालर होती, जो काही अभिमान होता, या सुसंस्कृतपणाचा संपूर्ण नासाडी करण्याचं पाप जर कोणी केलं असेल, कोणी नासवलं महाराष्ट्राचं राजकारण? हा, महाराष्ट्राचं राजकारण ज्यांनी कोणी नासवलं असेल, विचार करा, गद्दारी करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच गद्दारी करायला लावणारा दोषी असतो. आणि आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत, कोणी नासवलं ते मला सांगायची गरज नाही. शेतकऱ्याची लेकरं आहोत, आंब्याची आडी लावतो, आडी लावताना नासका आंबा निघाला, आता आडी बदलतो का आंबा फेकून देतो? मग आता नासवलो कोणी ते ठरवा. आणि आता आढी जर सुरक्षित ठेवायची असेल महाराष्ट्राच्या राजकारणाची तर कुठल्या नासक्या आंब्यांना बाजूला करायचंय ते यंदाच्या विधानसभा निवडणुकीला ठरवा. कारण मगाशी ताईंनी सांगितलं त्या पद्धतीनं वेगवेगळी कंत्राटं निघतात, वेगवेगळ्या योजना येत असताना वेगवेगळे प्रोजेक्ट्स येतात. आणि मग जरी लोकांना सांगितलं जात असेल की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, तरी हे सरकार कंत्राटदारांचं सरकार झालंय, हे फक्त कॉन्ट्रॅक्टर्सचं सरकार झालंय. आजचं ताजं उदाहरण आहे, आज बातमी आली, महायुती सरकारमधल्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी शेती विभागाच्या सेक्रेटरींची बदली केली. बदली कशासाठी केली? कृषी मंत्र्यांचं म्हणणं असं होतं का स्प्रे पंप आणि गोण्यांची खरेदी झालीच पाहिजे यासाठी कृषी मंत्री म्हणत होते, अशा बातम्या वाचण्यात आल्या. आणि सेक्रेटरी महोदया सांगत होत्या तिजोरीत पैसाच शिल्लक नाही तर ही आपल्याला खरेदीची ऑर्डर काढता येत नाही. पण आता कृषी मंत्र्यांना नक्की कोणाचं भलं करायचं होतं ते ठाऊक नाही, पण कृषी मंत्र्यांनी निर्णय मागे घेतला नाही, त्यांनी थेट अधिकाऱ्यांची बदली करून टाकली, सेक्रेटरींची बदली करून टाकली, एडीजींची बदली झाली आहे. आणि ही बदली होत असताना हेच दाखवून देतं की या सरकारला सर्वसामान्य, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की नमो किसान योजनेमधला पैसा इकडं वळवा, इथं खरी मेख आहे, इकडचा पैसा तिकडं वळवा, तिकडचा पैसा इकडं वळवा, कारण आतमध्ये सर्वेमध्ये कळून चुकलंय महायुती सरकार 100-125च्या आत तिन्ही पक्ष मिळून 100-125 पेक्षा जास्त जागा त्यांना मिळत नाही. आणि मग पेशंट आयसीयूत असला का काय करतो आपण? डॉक्टर येतात, सांगतात पेशंट आयसीयूत आहे, सिरियस आहे, आपण काय म्हणतो? द्या कंच बी औषध द्या, पण पेशंट बाहेर काढा, बरोबर का नाही? आणि तशीच परिस्थिती झाली म्हणून योजनांचा भडीमार सुरू झालेला आहे. सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्यासाठी आता एका पाठोपाठ योजना येत आहेत. म्हणजे इतकं की आता काही टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या तसं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं. आता पुढच्या काही काळामध्ये वर्तमानपत्रामध्ये टीव्हीवर ज्या काही बातम्या येतील त्याच्यातल्या 100% बातम्यांवर विश्वास ठेवण्याआधी स्वतःचं डोकं वापरा. आता बातमी काय आली? सर्वेच्या सूत्रांनुसार 177 जागांवर महायुती आघाडीवर. बातमी काय? सर्वेच्या सूत्रांनुसार 177 जागांवर महायुती आघाडीवर. रवी भाऊ, ही बातमी जनतेचा सर्वे नाही, ही बातमी 270 कोटी रुपयाची जी जाहिरात देण्यात आलेली आहे तुमच्या कष्टाच्या पैशातून, त्यामुळे आता अशा बातम्या द्याव्या लागतायत. अहो, जर 177 जागांवर महायुती आघाडीवर असती तर माढ्याला येईपर्यंत इतक्या इच्छुकांची गर्दी आम्हाला कशी भेटली असती?
आणि ही खरी वास्तवातली परिस्थिती आहे. कारण महाराष्ट्रानं हा निर्णय घेतलाय, महाराष्ट्रानं हे ठरवलंय. जसं लोकसभेला ठरवलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्रानं आता विधानसभेला सुद्धा ठरवलंय. मग तुम्हाला वेगळं काहीच सांगायला आलो नाही, का निर्णय तुमचा झालाय. महाराष्ट्राने ठरवलंय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहायचं, महाराष्ट्राने ठरवलंय माननीय उद्धवसाहेब ठाकरेंबरोबर राहायचं, महाराष्ट्राने ठरवलंय माननीय राहुल गांधींबरोबर राहायचं. निमित्त आता फक्त विधानसभा निवडणुकीचे, वाट फक्त निवडणूक लागायची बघतोय. आणि एकदा निवडणूक लागली का मग महाराष्ट्राची जनता महायुतीचा टांगा पलटी केल्याशिवाय राहणार नाही, याची माझ्या मनात खात्री. आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महायुतीच्या सरकारला फटकारले. पुण्यातली शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित केली गेली, त्याच्यावर सरकारने बांधकाम केलं, बांधकाम केलं दादा, पण सरकारच्या जमीन अधिग्रहणाचे पैसेच लोकांना दिले नाही. बांधकाम झालंय, पैसे दिले नाही. ही राज्याच्या तिजोरीची आज परिस्थिती आहे. जेव्हा तुम्हाला गुलाबी स्वप्न दाखवणारी लोक येतील तेव्हा त्या गुलाबी रंगाच्या मागची काळी बाजू सुद्धा बघायला विसरू नका. सर्वसामान्य शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित केल्यानंतर, त्याच्यावर बांधकाम केल्यानंतर सुद्धा सरकार जमीन अधिग्रहणाचे पैसे देत नाही. शेवटी आज सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जर याच्याविषयी 2 तासात खुलासा केला नाही तर मग लाडकी बहीण योजना बंद करावी लागेल सरकारला. ही सरकारची परिस्थिती. जेव्हा तुम्हाला सांगायला येतात की तुमच्या खात्यावर माझ्या लाडक्या बहिणींना सांगितलं जातं 1500 रुपये देऊ, योजनेला कोणाचाही विरोध नाही, योजनेच्या मागच्या हेतूला मात्र विरोध आहे. विचार करा भावांनो, 9 वर्ष जर आपण एखाद्या बहिणीच्या घराहून जात असलो, दाराहून जात असलो, 9 वर्ष कधी वळून बघितलं नाही बहिणीकडं, हा, आणि अचानक 10व्या वर्षी दार ठोठावलं, नंतर आधी 9.75 वर्ष कधी बघितलं नाही आणि अचानक उपरती झाली आणि बहिणीचं दार ठोठावलं आणि सांगितलं का आता मी येतो, रक्षाबंधनाला येतो, ववाळणी घालतो, बहीण काय म्हणाल आपल्याला? आल्या पावली बाहेर निघ म्हणाल का नाही? आणि मग अशा भावांचे जे मगाशी तुम्ही व्हिडिओ ऐकले, मी जे सुरुवातीला जबाबदारीने म्हणालो योजनेला विरोध नाही पण मागच्या हेतूला का हेतू समोर आलाय. जेव्हा वडनेऱ्याचे आमदार विधान करतात दिलेले पैसे परत घेऊ, जावळीचे आमदार काय म्हणतात, स्क्रुटिनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर आहे. माननीय उपमुख्यमंत्री काय म्हणतात, योजना सुरू ठेवायची असेल तर आमच्या पुढचं बटन दाबावं लागल. आणि तेव्हाच हे कळतं ही बहीण लाडकी नाही, यांची बहीण निवडणुकीपुरती आहे.
आणि त्यामुळे जर निवडणुकीपुरती बहीण लाडकी होत असेल तर बहिणीने आधी विचार केला पाहिजे आणि बहिणीने ठणकावून सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातली बहीण ही पदर पसरणारी नाही, प्रसंग पडला तर पदर खोचून लढणारी आहे, जी परंपरा जिजाऊंची, सावित्रीची, अहिल्याबाई होळकरांची आहे. आणि म्हणून मला विजयदादांचं विशेष आभार मानायचं, कारण जेव्हा संकटाचा प्रसंग होता, खरं तर माढ्यात मला बऱ्याच चिठ्ठ्या आल्या. ताई, एक चिठ्ठी अशी आली की गद्दारांना पुन्हा पक्षात घेऊ नका. वरिष्ठांपर्यंत तुमच्या भावना पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याचवेळी इतिहासातलं एक फार सोपं उदाहरण सांगतो. आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा आपण मानतो तेव्हा तो इतिहास जेव्हा आपण जागतो, तो इतिहास जेव्हा आपण स्मरतो, त्या सरसेनापती नेतोजीराव पालकरांना अगदी प्रति शिवाजी म्हणायचे. नेतोजीराव पालकरांनी महाराजांची साथ सोडली, त्या आधी आदिलशहाकडे, नंतर मुघलांकडे गेले, नंतर महाराजांनी त्यांना पुन्हा जेव्हा स्वराज्यात आणलं, त्यांचं शुद्धीकरण केलं, त्यांना पुन्हा स्वराज्यात आणलं, पण महाराजांनी नेतोजीरावांना पुन्हा सरसेनापती केलं नाही. हा आपला इतिहास आहे. आणि म्हणूनच इतिहासाचं नाव घेतो मी विजयदादांसाठी, कारण माढ्यामध्ये वेगळं काही सांगायची गरज नाही. हा, कारण मला येतानाच कळलं माढा विधानसभेचं कसं, माढा विधानसभेचं कसं मोठे दादा म्हणतील तसं. आणि त्यामुळे इथं अनेक अनेक इच्छुक आहेत, अनेकांनी स्वागत केलं. या अनेक इच्छुकांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, चेहरा कुणाचाही असेल, नाव कुणाचंही असेल, तरी सुद्धा उमेदवार एकच आहे. सांगून टाकायचं उमेदवार. हो भैया साहेब, तुम्ही सांगितलेलं उमेदवाराचं नाव जाहीर करायचंय नक्की? सगळेच धाक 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 व्हायला लागलं ना सगळ्यांचं भावा. हो, उमेदवाराचं नाव जाहीर करायचंय, पण माझी विनंती आहे, नाव कुणाचंही जरी जाहीर झालं तरी त्याच एकोप्यानं, त्याच एकदिलानं तुम्ही काम कराल. मोळी सुटता कामा नये. तुमच्यावर जबाबदारी 52,700ची जबाबदारी, 52,700ची, 52,700 मधलं एक पण मत कमी होता कामा नये, कारण तुमच्या उमेदवाराचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
चेहरा कुठलाही असेल, नाव कुठलंही असेल, आपला उमेदवार म्हणजे पवार साहेब आहेत. कारण पवार साहेब केवळ व्यक्ती नाही, पवार साहेब विचार आहेत आणि पवार साहेब या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आपल्याला दाखवून द्यायचं या विधानसभा निवडणुकीत जेव्हा दिल्लीतले नेते आले, दिल्लीतले नेते येऊन बोलले, आदरणीय पवार साहेबांना जेव्हा भटकती आत्मा म्हणाले, तेव्हा माढा विधानसभेतल्या प्रत्येकाचं, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचा आत्मसन्मान आहेत, हे दिल्लीकरांना ठणकावून सांगायचं आहे. आणि त्यामुळे तुमची ही मोळी अशीच एकजूट राहील आणि ही एकजूट राहत असताना लोकसभेला जो 52,700चं मताधिक्य जे तुम्ही दिलं, याच्यात आणखी वाढ करून एकच लक्षात ठेवा, तुम्ही लोकसभेला काय म्हटले? आपला माणूस आपला खासदार. विधानसभेला काय म्हणायचं? का आमदार हवा चेहरा नवा, बदल हवा. आणि हे करण्यासाठी आई जगदंबा तुम्हाला प्रत्येकाला ताकद देव. आणि ही ताकद देत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीचा आवाज हा महाराष्ट्रात घुमू द्या. महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेग. आणि त्यामध्ये माढा विधानसभेला माझी विनंती आहे की त्यामध्ये आग्रहाचं अग्रक्रमाचं पान हे तुमचं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.